नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, दिग्रस नगर परिषद समोर 17 जुलै 25 पासून चालू असलेले उपोषण मुख्य अधिकारी अतुल पंतजी, मुख्य अधिकारी अतुल पंत साहेब यांच्या लेखी आश्वासनामुळे सहाव्या दिवशी उपोषण तहकूब. सहाव्या दिवशी चालू असलेलं आमरण उपोषण मुख्य अधिकारी अतुल पंतजी यांच्या लेखी आश्वासनामुळे आमरण उपोषण तहकूब करण्यात आले. मित्र, SITच्या प्रकरणामध्ये दिग्रस शहराच्या भोवताल लेआउट पडले, अनधिकृत लेआउट पाडण्यात आले होते. त्या SITच्या चौकशीमध्ये त्या लेआउटच्या खरेद्या बंद करण्यात आल्या होत्या, परंतु 3 जुलैपासून खरेद्या पुन्हा चालू करण्यात आल्या. त्यासाठी आपल्या दिग्रसचे सामाजिक कार्यकर्ते शेपीभाई
दुसरे का
शेपीभाई व त्यांचे सहकारी मित्र सामाजिक कार्यकर्ते शहबाज या दोघांनी दूध का दूध पाणी का पाणी करण्यासाठी सदर लेआउटच्या खरेद्या चालू झालेल्या आहे. हे का चालू झाल्या? मग ते चालू झाल्या तर हे का चालू झाल्या नाही? ह्या त्यांच्या मागण्या. 17 जुलैपासून आमरण उपोषणाला बसलेले कार्यकर्ते तब्बल सहाव्या दिवशी दिग्रसचे नगर परिषदचे मुख्य अधिकारी व दिग्रस अतुल पंतजी साहेब यांच्या लेखी आश्वासनामुळे आमरण उपोषण तहकूब करण्यात आले. त्यासमयी दिग्रसचे माजी नगराध्यक्ष रविभाऊ आरगडे, माजी नगराध्यक्ष नूर मोहम्मद खान, दिग्रसचे ठाणेदार वैजनाथ मुंडे साहेब, API police सहटाप त्या ठिकाणी पोलीस उपस्थित होते आणि दिग्रसचे सामाजिक कार्यकर्ते दीपक फिसके, दीपक भाऊ फिसके आणि बरेचसे माजी आजी नगरसेवक त्या ठिकाणी उपस्थित दिसत आहे. मित्र, मुख्य अधिकारी यांच्या लेखी आश्वासनामुळे सहाव्या दिवशी, तब्बल सहाव्या दिवशी आमरण उपोषण तहकूब करण्यात आले आणि त्या प्रकरणाची फेर चौकशी करण्यात येईल असं आश्वासन दिल्यावरून उपोषणाची सांगता करण्यात आली. त्यामुळे उपोषण मागे घेण्यात आलं. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News Digras, Yavatmal, Maharashtra, India.
आणि पत्रकार साहेब म्हणजे किशोर भाऊ झाले, आमचे ते कुळवे भाऊ झाले व सर्व पत्रकार बबलू भाऊ झाले, यांना आम्हाला सहकार्य केलं व आमचे दिग्रसचे उबाठा पक्षाचे, उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व प्रतिनिधी व पदाधिकारी व आमचे नूरलाला मोहम्मद खान यांनी सर्वांनी आम्हाला सहकार्य केला आणि सर्व शिवसाहेबांनी आम्हाला सहकार्य केलं असं नाही, पण आम्ही जे आहे त्याचा काही म्हणणार नाही, पण आमची त्यांचे धन्यवाद मानतो व सर्व अधिकाऱ्यांनी आम्हाला केलं. त्यांच्याकडून आम्ही नूरलाला यांनी आणि सर्व टीम रविभाऊ अरगाडे झाले, सर्व आता नाव काही घेऊ शकत नाही इतके लोकांचे व दिग्रसकरांचे सर्वांचे आम्ही आभार मानतो आणि दोन शब्द सांगतो की रख हौसला, वो मंजर भी आएगा, रख हौसला, वो मंजर भी आएगा, प्यासे के पास चल के समंदर भी आएगा.
क्या बात है!
प्यासे के पास चल के समंदर भी आएगा. थककर ना बैठे मंजिल के मुसाफिर, मंजिल भी मिलेंगी और मिलने का मजा भी आएगा.
क्या बात है!
दोन शब्द करून मी आपले
एक एक लो साहेब, तुला देऊ. या साहेब, तुम्ही साहेब,
तुम्ही इधर, तुम्ही इकडून या साहेब.
तुम्ही इकडून या.
थांबा.